खंडणीच्या गुन्ह्यामध्ये सीआयडीला शरण आलेल्या Walmik Karad याने दुसऱ्या पत्नीच्या नावे पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेज रोडवर एका इमारतीमध्ये दोन ऑफिसेस घेतलेत. या मालमत्तेप्रकरणी भाजपचे माजी नगरसेवक datta khade यांची बीड जिल्ह्यातल्या केज इथे सीआयडीने चौकशी केली. साधारण अडीच तास ही चौकशी चालली. त्यानंतर datta khade यांनी चौकशीत काय झालं या संदर्भातली माहिती दिली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा मास्टर माइंड Walmik Karad असल्याचा आरोप सातत्याने केला जातोय. त्यातच एका खंडणीच्या गुन्ह्यामध्ये सीआयडीला शरण आलेल्या Walmik कराडने पुण्यातल्या कॉलेज रोडवर एका इमारतीमध्ये दोन ऑफिसेस दुसऱ्या पत्नीच्या नावे घेतल्याचं समोर आलंय. हा व्यवहार भाजपचे माजी नगरसेवक datta khade यांच्या मध्यस्थीने झाल्याचा सीआयडीला संशय आहे. Walmik Karad याने पुण्यामध्ये देखील बेनामी संपत्ती जमवल्या असल्याचा सीआयडीला संशय आहे. त्याच अनुषंगाने पुण्यातल्या भाजपचे माजी नगरसेवक datta khade यांची केज इथे सीआयडीकडून चौकशी करण्यात आली. Walmik कराडशी माझा कोणत्याही प्रकरणात संबंध नाही, मी सीआयडीला पूर्ण सहकार्य केलंय, अशी प्रतिक्रिया खाडेंनी दिली आहे.
तर चर्चा नाही त्यांची माझी. फक्त मी तुम्हाला सांगितलं की ते मुंडे साहेबांचे त्यावेळेस ते एक सामान्य कार्यकर्ते होते, मी सामान्य कार्यकर्ता होतो. आणि मुंडे साहेबांकडे गेल्यानंतर जसं आता तुम्ही मला ओळखता की मी एक नगरसेवक आहे, मी ओळखतो तुम्हाला की तुम्ही एक पत्रकार आहे, एवढीच तोंड ओळख होती. बाकी कुठलाही माझा त्यांचा संबंध नाही.
या घटनेनंतर काही तुमच्या कुणाशी बोलणं झालं का?
दत्ताभाऊ, गेल्या चाळीस दिवसात
पंकजा मुंडे असतील तर तुमच्या पक्षातून काही विचारणा झाली, कुणाशी बोलणं झालं याविषयी?
नाही नाही नाही.
दत्ताभाऊ चाळीस दिवस ते नव्हते मर्डर नंतर आणि ते पुण्यात होते असं म्हटलं जातं आणि त्यांना तुम्ही पर हस्ते आहात, तुमचं म्हणणं आहे थेट कम्युनिकेशन झालेलं नाही, पण कुणाच्या तरी सांगण्यावरनं तुम्ही त्यांची अं, लपायची व्यवस्था केली किंवा लॉजिस्टिक त्यांना मागचं सगळं पुरवलंय, असा सुद्धा एक अं, आरोप तुमच्यावरती होतो.
हं.
म्हणजे चौकशीत त्यांनी तुम्हाला विचारलं, ते फरार असताना तुमच्याकडे आले होते का, तुम्ही त्यांना मदत केली का, कुठं ठेवलं होतं, काय खायला प्यायला कोण नेऊन देत होतं, असे प्रश्न सुद्धा काल तुम्हाला चौकशीत विचारले.
बरोबर आहे ना, मी त्यातून गेलेलो आहे काही वर्षापूर्वी. काय डिपार्टमेंट किती खोलात जाऊन एखाद्या गोष्टीची चौकशी करतं. ज्या वेळेस जर त्यांना असं वाटलं असतं कुठं काय, तर मला त्या केसमध्ये घेतलं असतो, मला सोडलं नसतं.
मग त्यांनी विचार तुम्ही विचारलं नाही का त्यांना? मला काय विचारताय सगळं?
मी विचारलं ना, त्यांनी सांगितलं ना की बाबा संशयित म्हणून आम्हाला असं संशय आहे की तुम्ही तिथले नगरसेवक आहात, तुम्ही त्यांना मदत करू शकता.
मग काय पण मग तुम्ही त्यांना असं उलट का नाही विचारलं?
पण करू शकता.
त्यांच्या शंभर प्रॉपर्टी आहे सोलापूरला, पुण्यात, तुम्ही मलाच का बोलवलं? तिथं संशय का नाही गेला?
ऐका ऐका ना ऐका ना डिपार्टमेंटला उलट बोलण्यात इतकं मी मोठा नाही आणि मीच नाही कोणी त्यांच्याशी असं उलट बोलू शकत नाही. कसं बोलणार?
पण तुमच्या बाबतीतच
नाही नाही उलट नाही, पण प्रति- तुम्ही प्रतिष्ठित आहे, नगरसेवक आहे, तुम्हाला चौकशीला बोलवल्यामुळे तुमची बदनामी होते,
यामध्ये तुम्ही काय आढळून आलं तुम्हाला?
बदनामी आहे.
ते ब- बोललो ना मी, बोललो त्यांना.
राजकीय नुकसान होतं. हा, मग मग काय म्हणले?
ते म्हटले ते म्हटले कुठं मी आम्ही तुम्हाला कुठे हे केलंय का?
हा.
काय तुम्हाला म- विचारले चार प्रश्न, त्याची उत्तरं तुम्ही दिली, आम्हाला ती समाधानकारक वाटली, ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता.
किती दिवस समन्स आल्यावर किती दिवसांनी गेले तुम्ही?
लगेच गेलो. एकोणीस तारखेला मला ते प- हे दिलं. एकोणीस तारखेला मुरली अण्णांचा कार्यक्रम होता, तो साडेसहा वाजता संपला. साडेसहा वाजता मी गेलो, कारण सकाळी दहा वाजता मला हजर व्हायचं होतं तिथं.
तुम्ही पक्षश्रेष्ठींना याची कल्पना दिली, चंद्रकांत दादांना, मुरली पा- मुरलीधर मोहोळांना कळवलं की मला बोलवलं, मी जातोय म्हणून?
मला मुरली अण्णांना जाताना मी फक्त बोललो काय की असं असं मी अण्णा निघतो काय, कारण मला जायचंय.
हा.
काय आमच्या आमदारांना सांगितलं होतं की मला मी निघतो म्हणून, कारण त्या कार्यक्रमातनं ते गेल्याशिवाय कोणाला निघता येत नव्हतं. तरी देखील मी त्यांना सांगितलं की मला मी जेवढा उशिरा जाईल तेवढा उशीर होईल मला तिथं पोहोचायला, मी जातो म्हणून.
ज्यांच्या प्रॉपर्टी आहे.
दत्ता खाडेला अचानक बोलण्यामागे काही षडयंत्र आहे का? काही राजकीय पार्श्वभूमी काय आहे नेमकं?
सांगितलं ना, महापालिकेचे इलेक्शन आलेले आहेत, कुठंतरी बदनाम करायचं. तीन टर्म मी इथला नगरसेवक आहे, असं वाटतं ना तुम्हाला वाटू शकतं की हा बाजूला झाल्याशिवाय मला तिकीट मिळणार नाही, किंवा विरोधकांना वाटू शकतं की हा बदनाम झाल्याशिवाय आम्ही निवडून येऊ शकत नाही.
म्हणजे तुमच्या
माझ्या पक्षाचा असू शकतात, विरोधक असू शकतात. आता ते आज ना उद्या कळल,
सत्ता तुमची आहे, सत्ता तुमची आहे.
पण तुमचे आणि तुमचं आणि तुमचं आणि कराड यांचं जा- तुम्ही म्हटले की तुम्ही म्हटले की एकाच समाजाचे आम्ही दोघं आहोत.
ते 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 कळल ना आज ना उद्या. हो.
समाजामुळे तुम्हाला कुठेतरी चौकशीला बोलावलं असं वाटतं का? तुम्ही एका समाजाचे म्हणून
नाही, असं असं होऊ शकतं ना.
झालं? होऊ शकतं, झालं असतं, केलं असतं,
मग त्या संबंधित काही असे प्रश्न विचारले का तुम्हाला?
हा,
चौकशी झाली, पण तुम्हाला काय ठाम तुम्ही कशावर?
जाती
नाही नाही, सांगितलं ना तुम्हाला, त्याला त्याच्या मागचं त्या लोकांनी पण मला हेच सांगितलं की तुमच्या इथं प्रॉपर्टी आहे, तुमच्या प्रभागात प्रॉपर्टी आहे. आता परत मी माझं ऑफिस इथं एक रोड पलीकडं त्या प्रॉपर्टी आहे, असं कोणालाही वाटू शकतं ना. तुम्हाला एखादं घर घ्यायचंय या भागात, फुलाच्या वाडीत तुम्हाला एखादं घर घ्यायचं तर तुम्ही येऊन मला सांगू शकता ना की दत्ता भाऊ जरा तुम्ही इथं फोन केला तर चार रुपये कमी होतील, हे तुम्ही सांगू शकता ना.
असं काही झालं का?
तेव्हा कराडांनी सांगितलं
मग तुमची जी काही प्रॉपर्टी
काही झालं ते सांग.
हा हा त्या संदर्भात
खरेदी करण्यात आली तेव्हा असं काही झालं का?
तसं काही घडलंय का मग
व्यवहार असं काही झालं
मी सांगितलं ना, तसं काहीच घडलं असतं तर तुम्ही बिल्डरला विचारा ना की datta khade तुमच्याकडे आले होते का, त्यांनी काय तुम्हाला फोन केला का की दहा रुपये कमी करा हे सांगितलं का?
फोन वगैरे?
ठीक ठीक आहे, ओके
सांगेल ना तो. अहो मारा पुढे चांगले चांगलं भूत बोलतो डिपार्टमेंट समोर. काय आता डिपार्टमेंट एवढं पण दूध खुळं नसतं ना, त्यांना सगळं कळल्याशिवाय ते हे करत नाही ना.
ठीक ठीक
बरोबर.
Thank you.
Okay.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.